आज आपण शिलाई करणार आहोत साडीचा घागरा. एका दिवसासाठी साडीचा घागरा शिलाई करणार आहोत आणि पुन्हा आपली साडी जशी आहे तशी तयार मिळणार आहे. तर मी शुभांगी S G Art चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे. एका दिवसासाठी नवरात्रीसाठी आपण बनवणार आहोत साडीचा घागरा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. प्रत्येक वेळेस नवीन घागरा किंवा जो आहे तोच तोच घागरा घालायला जर तुम्ही कंटाळला असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण घागरा बनवण्यासाठी अशी साडी घेतलेली आहे. साडी एकाच कलरची घेतलेली आहे. हा नेसता पदर आहे साडीचा आणि पायाकडील साईडच्या काठाकडून आपण उंची घेणार आहोत. जेवढी आपल्याला उंची पाहिजे घागऱ्याची तेवढी उंची घेऊन अशी खूण केलेली आहे. तर आपल्याला पूर्ण साडीला उंचीची अशी लाईन आखून घ्यायची आहे. जेवढ्या उंचीचा आपल्याला घागरा पाहिजे तेवढ्या उंचीवरती आपण लाईन आखून साडी आतल्या साईडने दुमडलेली आहे. आता दुमडलेल्या साडीपासून एक इंच खाली एक इंच आपण सोडून पुन्हा एक लाईन आखून घेतलेली आहे. पाहू शकता उंचीप्रमाणे आपण साडी अशी दुमडून घेतलेली आहे. पूर्ण साडी पूर्ण साडी आपण नेसत्या पदरापासून पदरापर्यंत साडी अशी दुमडून घेतलेली आहे आणि त्याखाली एक इंचाचा गॅप सोडून आपण पूर्ण लाईन पुन्हा आखून घेतलेली आहे. या आखून घेतलेल्या लाईनवरती दाखवल्याप्रमाणे कमरेच्या साईडने आपण अशी एक इंच खाली उंचीपासून एक इंच खाली आपण लाईन आखून घेतलेली आहे. त्या लाईनवरती आपण अशी पाचची शिलाई देणार आहोत. मोठी मोठी शिलाई देऊन पूर्ण साडीला दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई केलेली आहे. शिलाई करताना जर चुन्या येत असतील, कपडा ओढला जात असेल तर दाखवल्याप्रमाणे असा शिलाई करताना आपल्याला कपडा दोन्ही साईडने टाईट पकडायचा आहे. कपडा टाईट पकडल्यामुळे पाहू शकता अगदी फिनिशिंगमध्ये आणि चांगली आपली सरळ शिलाई आलेली आहे. इथे शिलाई पाहू शकता अगदी सरळ अशी शिलाई आलेली आहे. तर अशा पद्धतीने कमरेच्या साईडने आपण साडीला अशी शिलाई केलेली आहे. जिथे वर्क आहे तिथे मशीन उचलून हळूहळू अशा पद्धतीने शिलाई करून आपण पदराचा हा वर्कचा भागसुद्धा व्यवस्थित शिलाई केलेला आहे. ज्या साडीच्या दोन्ही साईडने वर्क आहे त्या साडीची हाईट कमी असते आणि आपली अर्ध्यातून पदराच्या साईडने आपण इथे जास्त कपडा सोडलेला आहे, कारण इथे ज्यावेळेस वर्क येतं त्यावेळेस साडीची उंची कमी होते. तर अशा पद्धतीने आपण ही शिलाई केलेली आहे.
तर नेसत्या पदरापासून हा पदर आहे तिथपर्यंत आपण अशी शिलाई केलेली आहे. तर दोन्ही नेसता पदर आणि पदर हा असा पकडून आपण दोन्ही साईड अशा समोर घेतलेल्या आहेत. हा आपला नेसता पदर आहे आणि वर्क केलेला आपला पदर आहे. तर दोन्ही बाजू आपण अशा ठेवलेल्या आहेत. आता शिलाई केलेला एक एक इंचाचा भाग आपण सोडून हे दोन्ही पदर अशी शिलाई करून घेणार आहोत. एक इंचाचा कपडा सोडून वरच्या साईडने आपण एक इंच दुमडलेला कपडा सोडून बाकी दोन्ही पदर आपण पायाच्या काठापर्यंत शिलाई केलेली आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने आपण एक कमरेला शिलाई दिलेली आहे आणि हे दोन्ही पदर जोडण्यासाठी एक शिलाई दिलेली आहे. तर दोन शिलाईमध्ये आपण छान असा घागरा शिलाई केलेला आहे, पाहू शकता. आता इथे कमरेच्या साईडने पाहू शकता कमर बेल्ट आपला तयार झालेला आहे. एक नॉट घेतलेली आहे, दाखवल्याप्रमाणे अशी एक नॉट घेऊन थोडीशी मोठ्या आकाराची इथे आपण साडी पिन वापरलेली आहे. सेफ्टी पिनने आपण ही नॉट अशी पूर्ण साडीमध्ये टाकणार आहोत. कमरेच्या साईडने आपला कमर बेल्ट तयार झालेला आहे एक इंचाचा आणि पूर्ण कमरेला आपण दाखवल्याप्रमाणे अशी ही नॉट टाकून घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा घागरा बनवलेला आहे. शिलाई मशीन नसेल तरीसुद्धा आपण हाताने या दोन शिलाई करून आपला नवीन घागरा तयार करू शकतो. अगदी नवीन घागरा घेण्यापेक्षा किंवा तोच तोच घागरा पुन्हा पुन्हा घालण्यापेक्षा आपण असा एक साडीचा न्यू साडीचा घागरा असा बनवू शकतो आणि पुन्हा आपण या दोन शिलाई खोलून आपली साडी तयार करू शकतो. तसंच ज्या साडीचा आपण घागरा बनवणार आहोत त्याचाच ब्लाऊज पीस घालून ओढणी तुम्ही कुठल्याही कलरची घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण हा घागरा बनवलेला आहे, पाहू शकता. वर्कचा भाग म्हणजेच पदराचा भाग समोर येईल असा घागरा घेतला तर अगदी भरलेला घागरा आपला असा तयार होत आहे. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपला पूर्ण झालेला आहे आणि हा घागरा आपला असा तयार झालेला आहे. पाहू शकता आपल्या दोन्ही नॉड अशा बाहेर आलेल्या आहेत. तसंच चॅनलवरती नऊवारी साड्यांचे व्हिडिओ आहेत. नऊवारी साडी कशी नेसायची, सहावारी साडीपासून नऊवारी साडी कशी नेसायची किंवा नऊवारी झिकझॅक मस्तानी साडी कशी नेसायची याचे सगळे व्हिडिओ मराठीमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने आहेत, तर नक्की पहा. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या व्हिडिओच्या लिंक टाकलेल्या आहेत, तर नक्की पहा. आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नवीन येणारा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.